नमस्कार मंडळी, Sadhan Kastakar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपला कांदा आता काढायला येत आहे, म्हणजे त्याचे दिवस आता संपलेले आहे. पाच सहा दिवसांनी आपण आता कांदा काढूया आपला. तर तुम्ही बघू शकता की इथे आपला कांदा जो आहे आपण प्रायोगिक तत्वावरच घेतलेला होता, पण एक चांगलं पीक आपल्याला कांद्याचं आलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की पहिल्यांदा आपण आपल्या घरच्यासाठी कांदा घेऊन जातोय. तर कांद्याची साईज तुम्ही बघू शकता, शंभर टक्के ऑर्गॅनिक आपण कांदा इथे आपण केलेला आहे तयार. तर तुम्ही बघू शकता की कांद्याची साईज बघू शकता. पांढरा कांदा आपण इथे लावलेला होता आणि साधारणतः म्हणजे जवळपास सेवन्टी पर्सेंट अशी साईज आहे. Of course twenty percent size कमी जास्त होऊ शकते, पण आता आपला कांदा आपला झालेला आहे आणि आपण पाच सहा दिवसात आता कांदा काढण्याचा एक व्हिडिओ आपण बनवूया. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही कांद्याची साईज आपण बघू शकता, मोठे मोठे कांदे आहे. मित्रांनो, शेवटी हा दिवस आलाच. आपण काही महिन्यापूर्वी प्रयोग म्हणून जेव्हा आपण कांद्याची लागवड केली होती, आपल्याला माहिती नव्हतं की कांदा कसा येईल, काय येईल, आणि आपण कांदा घरच्या पुरता लावला होता, सेंद्रिय प्रकारे केला. तर आज आपण आपले कांद्याचं जे आहे हे काढण्याचं काम सुरू करतोय. अजून पाच सहा दिवस आपण सहज ठेवू शकलो असतो, पण हवामान खात्याने गारपिटीचा आपल्याला अंदाजपत्रक दिलेला आहे आणि त्यामुळे कांद्याचं नुकसान होऊ नये यासाठी आपण कांदा हा आत्ताच काढून घेतोय. तर तुम्ही बघू शकता की कांदा हा जो आहे आपला, हा एकदम उत्तम प्रकारचा कांदा आलेला आहे. काय साईज पण एकदम चांगली आहे, खूप मोठा अवाढव्य नाही आहे, व्यवस्थित आहे. पण जेव्हा मी आता तुम्हाला हे असं दाखवतो की कांदा हा उत्तम क्वालिटीचा आलेला आहे, तर सगळंच शेतात पीक असंच असतं का? तर असं नसतं मित्रांनो. काही जी क्वालिटी असते ती खूप उत्तम असते, काही मध्यम असते आणि काही कनिष्ठ दर्जाची असते. म्हणजे कांदा वाईट आहे किंवा कुठलंही पीक हे वाईट आहे असं नसतं, पण आपलं जे मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, हे व्यवस्थापन नीट झालं आहे की नाही त्याच्यावरनं ते कळतं. आता आपण जर कांद्यात बघितलं, जसं मी तुम्हाला ही कांदे दाखवले, या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही कांदा दाखवतो जिथे कांद्याची जी साईज आहे ही थोडी कमी राहिलेली आहे, म्हणजे आपण त्याला म्हणतो बारीक राहिलेली आहे. जसं आता इथे बघूया मित्रांनो, इथे हे बघूया, इथे हे बघा, ही कांद्याची साईज लहान आहे. ही कशामुळे आहे? तर याचं एक कारण आहे की इथे पाण्याचं व्यवस्थापन नीट झालेलं नाही. आपण ड्रीपद्वारेच पाणी दिलेलं आहे, पण तरी कधी कधी होतं की पाणी व्यवस्थित जात नाही, कुठे चोकअप झालेलं असतं आणि त्याकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे. पण जर आपण ओव्हरऑल बघितलं तर ओव्हरऑल आपला सिक्स्टी पर्सेंट कांदा जो आहे तो उत्तम प्रतीचा आहे. Twenty percent twenty five percent कांदा हा मध्यम प्रतीचा आहे आणि ट्वें रिमेनिंग जो आहे हा आपण कनिष्ठ दर्जाचा म्हणू शकतो, पण तो आपण घरी वापरू शकतो. उन्हाळ्यात कांद्याचं लोणचं पण बनवलं जातं, त्यासाठी आपण तो कांदा वापरणार आहे.
मंडळी, जसं मी म्हटलं होतं की कांदा आपलं काढण्याचं काम चालू आहे. या आमच्या वहिनी गिरजा वहिनी ह्या कांदा काढत आहे आणि असा कांदा काढून वेगळ्या ठिकाणी आपण ठेवतो आणि मग एकत्र जमा करून याला कापून घेतो आपण. तर मंडळी, आपण कांदा अशा प्रकारे जमा केलेला आहे आणि इथे कांद्याचं कापणं चालू आहे, म्हणजे विलगीकरण क-, करणं चालू आहे. जो चांगला कांदा आहे आपण इथे बघू शकता की आमचा उत्कृष्ट क्वालिटीचा कांदा आहे. तर आमचे सिंधू भाऊ हे कापत आहे कांदा आणि पाती आपण एका साईडला ठेवतो आहे आणि कांदा दुसऱ्या साईडला ठेवतो आहे इथे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी आपण असे कांदे का उपडून जमा केलेले आहे आणि आता त्याचं विलगीकरण सुरू आहे आपल्या इथे. मित्रांनो, फायनली कांदा आपल्या घरी आलेला आहे. तुम्ही बघू शकता, एक पाव कांदा म्हणजे अडीचशे ग्राम कांदा आपण लावलेला होता. कांद्याचं बी फेकलेलं होतं आणि जवळपास आत्ता आपल्या जो अडीचशे किलो कांदा आलेला आहे आणि अजून जवळपास पन्नास ते शंभर किलो कांदा अजून शेतात यायचा बाकी आहे. त्याची साईज छोटी आहे त्यामुळे आपण त्याला ठेवलेला आहे. जेव्हा आपण लसणाची काढणी करू तेव्हा आपण कांदा पण काढूया. आता तुम्ही विचार करा की या कांद्याला आपण खर्च काय केला, तर फक्त आपण बियाण्याचा आपण खर्च केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं आपण केमिकल औषध त्याच्यावर मारलेलं नाही. सगळे रासाय म्हणजे आपण शेणखत त्याच्यावर टाकलेलं होतं. त्यानंतर आपण जे घरी औषध तयार करतो म्हणजे दशपर्णी अर्क असेल काय निंबोळी अर्क असेल, हे आपण जे आहे त्याची एक दोनदा आपण फवारणी केली होती. आणि रसशोषक किडीपासून संरक्षण करायसाठी आपण चिकट सापळे म्हणजे yellow sticky trap, blue sticky trap हे आपण वापरलेले होते. आणि आता तुम्ही बघू शकता की फायनली आपला जो कांदा आलेला आहे. जर आपण विचार केला मार्केट रेट आता थोडं कमी आहे, वीस रुपये वगैरे आहे. आपल्याला विकायचा नाही आहे, पहिले घरचा आणि उरला तो आपण विकूया. पण वीस रुपये जरी आपण बघितलं तरी वीस रुपये किलो जर आजचा रेट आपण बघितला तरी हा कांदा कमीत कमी पाच हजार रुपयाचा कांदा होतो काय. आणि पाच हजार रुपयाचा जर कांदा आणि खर्च किती आहे तर आपलं बियाणं जे शंभर दीडशे रुपये झालं. तर अशा प्रकारे जर आपण हा एक आपला प्रयोग होता आणि हा पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. अशाच प्रकारचे आपण प्रयोग करत राहू. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, उपक्रम बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर प्लीज कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला अजून उत्साह येतो नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. धन्यवाद. जय किसान.